गुड इव्हिनिंग सगळ्यांना. हा तर आहे ना ओला राजमा आहे आणि याला आहे ना कुकरमध्ये उकडून घेतलेला आहे. हे पहा, असा कुकरमध्ये उकडून घेतलेला आहे आणि हा आहे ना सुका बनवायचा आहे. तर इकडं कढईमध्ये तेल तापतंय आणि थोडासा राजमा मी टाकून घेते, नाही तर उडन तेल माझ्या अंगावर. तेल तापलेलं आहे लई. आता त्याच्यामध्ये थोडी हळद टाकते, थोडी काश्मीरी पावडर, थोडी रेड चिली आणि थोडा गरम मसाला आणि थोडीशी धना पावडर टाकते आणि हे थोडंसं एक दोन चमचे खोबरं. सुक्या भाजीला एवढंच घालतात. आता हा राजमा देते मी याच्यामध्ये टाकून सगळा. एकदम भारी होतोय, करून पहा. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. कोण कोण शेंगदाणे पण टाकतात, पण मी शेंगदाणा नाही टाकला. आणि हा आहे ना पाच मिनटं फक्त असा फ्राय होऊन द्यायचा. राजमीची सुकी भाजी आणि राजमा ओलाच चांगला लागतो सुकी भाजीला. पाच मिनटं वाफळून द्यायचं.